नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नरसी ग्रामपंचायतीच्या वतीने मुस्लिम समाज कब्रस्तानसाठी नवीन शासनमान्य वाढीव भूखंड समाज बांधवांना हस्तांतरित सोहळा संपन्न. नांदेड जिल्ह्यातील वेगवान विस्तार होत असलेल्या नरसी शहरात ग्रामपंचायतीच्या वतीने मुस्लिम समाज कब्रस्तानसाठी नवीन शासनमान्य वाढीव भूखंड समाज बांधवांना हस्तांतरित करण्यात आला. हा गंभीर प्रश्न मार्गी लागल्यामुळे सरपंच, ग्रामविस्तार अधिकारी व सर्व सदस्यांचे अभिनंदन करून भविष्यातही असेच समाजोपयोगी कार्य आपल्या हातून घडावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. तसेच नरसी शहरात बहुसंख्येने असलेल्या आर्यवैश्य समाज बांधवांचा स्मशानभूमी प्रस्तावित भूखंड शासनाकडे अंतिम मान्यतेसाठी असून लवकरच या स्मशानभूमीच्या भूखंडाचे समाज बांधवांना हस्तांतरित करण्यात येईल. या प्रसंगी मुस्लिम समाजाचे मुख्य धर्मगुरू हजरत खारी शाहिद रजा साहब, नुरानी मशीद सदर हाजी उस्मान हफीज साहब, मक्का मस्जिद सदर शेख युसुफ साहब, संभाजी हनुमंतराव भिलवंडे, उपाध्यक्ष जिल्हा काँग्रेस कमिटी नांदेड, माजी उपसरपंच मोहन पाटील भिलवंडे, शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख रवींद्र पाटील भिलवंडे, माजी सरपंच हाजी शेख नवाब साहब, सरपंच गजानन पाटील भिलवंडे, ग्रामविस्तार अधिकारी नागेश यरसनवार, माजी पोलीस पाटील इब्राहिम बेग, उपसरपंच प्रतिनिधी आलिम बेग पटेल, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी पपन गायकवाड, संभाजी मिसे, शेख रफीक, मोहिउद्दीन भाई, राजू सूर्यवंशी, शेख रफी पठाण, शेख फहीम भाई, प्रकाश महाराज गिरी, हाजी सय्यद साहब, हाजी शब्बीर सेठ बागवान, शेख अजीज भाई, शेख नसीर साहब, हाजी शेख पाशामिया, वसीम बेग पटेल, शफी पठाण, चंद्रशेखर पाटील भिलवंडे, राजू वाघमारे, शेख बाबूभाई, शेख बाबूलाल, सुभाष चुट्टेवाड, अनिल बोधने, गंगाधर नरसीकर, हाजी युसुफ बागवान, सलीमभाई बागवान आदींसह ग्रामपंचायत कर्मचारी तसेच नरसी येथील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अजिम नरसीकर, नायगाव, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.